Hello everyone, welcome back to another new vlog. आणि विहान झोपलाय आणि आम्ही आता दोघी सिया आणि मी चाललो आहे सियाच्या स्कूलमध्ये, कारण सियाचा आज Open House आहे, हाफ इयरली Open House. तर चला आता जाऊन येतो, तोपर्यंत विहान उठतोय, लगेच येणार आहे. ओपन हाऊसला जास्त वेळ नाही लागत, मग आल्यानंतर विहानचं सगळं आवरणार. तोपर्यंत म्हटलं त्याला झोपू द्या आतमध्ये. चला आता जाऊया. आणि सियाने काय काय पराक्रम केलेत बघूया पेपरमध्ये.
चांगला आहे.
चांगला केलाय, बघूया ना कसा कसा पराक्रम केलाय. शिकवलं होतं मी ते सगळं लिहिलंय का शिकवून पण तिथं जाऊन विसरले.
नाही.
कोइन्सिडेन्सली आज आम्ही मॅचिंग मॅचिंग झालोय, म्हणजे असं लक्षात आलं नाही. माझं ठरलं होतं हे घालणार, तिचं ठरलं होतं हे घालणार, पण असं लक्षात आलं नाही की दोघींचं मॅच होईल. अचानक नंतर लक्षात आलं की अरे मॅचिंग झालं दोघींचं, है ना, पिंक पिंक. चला आता जाऊया उशिरा.
माझ्या आवडीचा कलर.
तोंडाला बांधायचं.
बांधत बांधत बोल.
विहान झोपलाय, आलो आम्ही लगेच.
हा चालतंय.
हाय बोल की सिया म्हणलं, हाय बोलायचं, गुड मॉर्निंग बोलायचं. माणूस बोलतोय तरी बोलत.
मॅचिंग कसं झालंय दोघींचं आज?
अचानक झाले. तिला माझं ठरलं होतं हेच घालणार आणि तिचं पण मी ठरवलं होतं तेच घालायचं, पण हे लक्षात आलं नाही की दोघींचं मॅच होईल.
हा. <laughs> ड्रेस लय मस्त दिसतोय सियाला ही वाला.
सियाला ना मग घालतच नाही.
एकदम मस्त दिसतोय, नाजूक नाजूक दिसतोय. पण तिला घालो थांब असं घेते आता.
तिला जे चांगलं दिसत असते ना ते तिला घालू वाटत नाही.
हा
त्यावेळेला कधी तर हा इथं ते दांडियाचं नव्हतं का, तर त्या दिवशी पिंक कलर होता ना, मग तिला म्हटलं घाल पिंक कलर आहे आज. तर किती मला तिने त्रास दिला आणि मग घातली कप कपडे. जे चांगलं दिसतंय ते तिला आवडत नाही आणि जे कसं दिसतंय ते आवडते.
हा.
असं आहे उलट नुसतं.
आणि मोठं झाल्यावर ओढणीचा ड्रेस घालायचाच आहे आम्ही म्हणतोय. आणि आता शॉर्ट शॉर्ट घालून घे, छोटी आहे तोपर्यंत. पण ते हा नाही, पण छोटे आहे तोपर्यंत अशी बाहुलीसारखी घातली पाहिजे कपडे.
सगळ्या प्रकारचं घालायचं असते ना, काही एकच एक घालायचं.
नंतर मग दिवाळीला ही ओढणी जास्त येतेच की ड्रेस सणाचं. आणि छोटे आहे तोपर्यंत शॉर्ट शॉर्ट घातलं बाहुलीसारखं एकदम मस्त मस्त दिसते, क्यूट बाहुली.
हम्म.
पण तिला ओढणी ड्रेस घालायचा आहे, बांगड्या घालायच्या. मी म्हणलं मोठं झालं का नाही तसेच कपडे घालायचे आहेत आपल्याला, ओढणीचे ड्रेस, छान छान बांगड्या, कानातलं नाकातलं, असं एकदम मस्त दिसले पाहिजे. हा चला मग किती वाजले? नऊ वाजून गेले,
साडेआठ वाजले.
साडेआठ वाजले ना. जाऊ आता मग, मी पण जाते जरा वर टेरेसवर. विहान झोपलाय तोपर्यंत, नंतर आले की त्याला.
बस ये ना, बस पटकन मागे.
रेहानला आल्यावर आवरते मी, खायला तेवढं दे त्याला.
हम्म देते.
चला येऊ का?
हम्म.
वा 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 वा, मस्त पीठ हा पीठ बघा काय फटाफट झाले. आणि आता ही
कॉमेडी व्हिडिओचा सीन चाललाय, त्यामुळे अतुलला भूत बनवलंय.
लवकर रे, हात दुखा लागला.
होय होय होय.
आकडून गेले खाली, पाय जागा पायला जागा नाही खाली. थांब थांब थांब.
तर गाईज, आता मम्मा बनवते सरबत सगळ्यांसाठी आणि आज मम्माने बर्फ टाकून केलंय बर्फ.
कारण की गरम व्हायला लागले ना, थंड थंड म्हणून.
जरा बाहेर उन्हात शूट झालाय, त्यामुळे असं वाटायला लागलं थंड थंड प्यावं.
इथं बी पडले.
असं सर सर हात नाही लावायचा तू सिया, हात धुतलाय का तू?
मग हात कशाला घालतेस तू?
हात लावून नको सर.
मी चमच्यानं हलवणार.
जरा ते भरपूर आहे ना क्वांटिटी.
थोडस
सांडल तू सर.
चला थंडगार सरबत प्यायला या. हा जरा घट्ट येतो,
अगं ते हे घे की लिंबूचा रस काढायला मशीन घे की, कशाला ताकद लावतो?
त्यानं पण काय होतं, अर्धा रस्त्यातच राहते.
नाही, व्यवस्थित पिळायचं, तिथे ताकद लावायची जरा फक्त शेवटला.
हे बघ मी असं
म्हणा आता तिथे लावण्यापेक्षा इथे लावलेलं बरं. <laughs>
असं काय नाही, ते घेते मी, पण आज घेतलं नाही.
श्याम तेरी बन्सी पुकारे.
नेहमी मम्मी आम्हाला देते आयता, आज मी बनवलं. असं काढू का?
हम्म, ते गाळणी घ्यायची का सर?
काय नाही म्हणजे वाटत ते जरासं म्हणजे ते असते का नाही, नाही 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 काय नाही, मला चहा चहा म्हणते, सरबत गाळलेलं नाही आवडत.
काय प्लास्टिकवाली घ्यायची का सरबतसाठी खास?
म्हणजे त्याचं ते असते ना, हे हे काय म्हणते त्याला रे,
हा हा, लिंबूचं ते पण पाहिजे. लेमन,
काय म्हणायचं त्याला,
बी.
ते थोडंसं पील सारखं, हां ते ते छान वाटते सरबतमध्ये प्यायला, त्यामुळे मी ते काढत नाही, स्ट्रेन करत नाही.
लिंबूचा पल्प. हा,
स्ट्रेन स्ट्रेन स्ट्रेन
अच्छा. हो, ह्यात एक बी गेलेलं, ह्या ग्लासमध्ये एक बी आहे. नाहीतर कोणाला तर कडू लागायचं.
सियाचा ग्लास आहे तो, सियाचा आणि विहानचा ग्लास.
साखर एवढी का टाकलीस ग्लासमध्ये?
अरे अंदाज लागत नाही, असं त्याच्यात हे करून घ्यायचं.
बघ,
हे साखर मी ठेवणार पेल्यात काढून, भांडं नाही ठेवायचं एवढं कसं एंगेज करायचं फ्रीज.
हाय असं भांडं ठेव गोड सरबतसाठी.
छोट्याशा वाटीत काढून ठेवायचं आणि जेव्हा आपल्याला हे करायचं आहे की नाही साखर सरबत परत, तेव्हा साखर नाही वापरायची, हे शुगर सिरप वापरायचं आणि त्यात लिंबू पिळायचा.
हम्म, त्यावेळेस
अजून एक लिंबू आहे, उद्या जरी केलं तरी चालतंय.
तेच म्हटलं, तसंच ठेवलीस तरी चालते भांडं, सकाळी करता येते लगेच लहान.
ह्यात टाक, ह्यात टाक,
हे भांडं लागतंय रे, असं होते फ्रीजमध्ये जागा पण तेवढे होत
अच्छा.
ह्यात टाक मम्मा.
नाही. हो हो टाकते मुला.
हा ग, बास की ग, तुला किती भरून पाहिजे का अजून?
एवढं एवढं.
बघा सिया कशी करते.
आता हे राहू दे ना एवढं पाणी त्यात काय.
हो दे, सांग की जरा ए, शांत असा व्यान.
असं हलवायचं त्याला आणि वर घ्यायचं.
खाली गेलं
असं हलवलं का नाही वर येते बघ. आला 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 आला
गेलं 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 गेलं.
आला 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 आला.
हॅलो, बोल काय तर. आम्ही आता मम्मा आमच्या सोबत केलं होतं आणि आम्ही आता सोबत
चांगलं आहे?
छान झालंय.
एक नंबर, लय भारी झालाय.
कसं काय झाले? काय टाकले एवढे यात?
कुठं काय टाकले?
मस्त झालंय हा, चांगलं झालं.
मस्त झालं.
लिंबू झालं असलं का नाही चांगलं होतं.
तरी एक लिंबू ठेवला मी एमर्जन्सीला असावं म्हणून.
माझं दाखवू.
चल सिया घे.
माझं
ज्यूस.
हां हं.
माझं. <laughs>